मंगळवेढा सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर आज दुपारी भीषण अपघात झाला आहे. तहानलेल्या मेंढरांना पाणी पाजण्यासाठी रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगात आलेल्या चारचाकी वाहनानं एकाच वेळी 12 मेंढरांना जोरदार धडक दिली. या धडकेत 6 मेंढरांचा जागीच मृत्यू झाला, तर इतर मेंढरांची प्रकृती गंभीर आहे. ही घटना आज सोमवार दुपारी 1च्या सुमारास महामार्गावरील हॉटेल सुगरण जवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार म्हाळाप्पा गावडे वय 45, राहणार शेमनेवाडी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव हे कर्नाटकातील मेंढपाळ आपल्या 150 मेंढरांसह सध्या मंगळवेढा सोलापूर महामार्गालगतच्या शेतात वास्तव्यास आहेत. दरम्यान तहानलेल्या मेंढरांना पाणवठ्याकडे घेऊन जाताना रस्ता ओलांडताना अचानक भरधाव वेगात आलेल्या MH 03 EB 7438 क्रमांकाच्या चारचाकी वाहनाने मेंढ्यांच्या कळपावर धडक दिली. धडक दिल्यानंतर संबंधित वाहन चालकानं थांबण्याचे कोणतेही प्रयत्न न करता घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी स्थानिक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही वेळ विस्कळीत झाली होती. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.